आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून. Dhananjay Mahadik यांचं वादग्रस्त वक्तव्य आता समोर आलेलं आहे आणि याच वादग्रस्त वक्तव्याची सध्या चर्चा आहे, कारण या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीकडून त्यांच्यावर टीका करण्यात येते, संताप व्यक्त करण्यात येतोय. काँग्रेसच्या रॅलीत लाडक्या बहिणी दिसल्या तर फोटो काढा, लाडक्या बहिणींची व्यवस्था करू असं म्हणत यावेळी Dhananjay Mahadik यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि या वक्तव्यानंतर त्यांनी या वक्तव्यावर स्पष्टीकरणही दिलेलं आहे. मात्र स्पष्टीकरण देताना त्यांनी स्वतःच्याच वक्तव्याचं समर्थन सुद्धा केलेलं आहे. काँग्रेसच्या रॅलीत लाडक्या बहिणी दिसल्या तर फोटो काढा, लाडक्या बहिणींची व्यवस्था करतो असं वादग्रस्त वक्तव्य Dhananjay Mahadik यांच्याकडून करण्यात आलं आणि Dhananjay Mahadik यांच्या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीतून टीकेची झोड उठतीये. दरम्यान लाडक्या बहिणींबद्दल Dhananjay Mahadik यांनी काय वादग्रस्त वक्तव्य केलंय पाहूयात.
जर कोण आणखी अनेक ताया महाराष्ट्रामध्ये छाती बडवाल, आम्हाला नकोत पैसे, आम्हाला नकोत, आम्हाला सुरक्षा पाहिजे. पैसे नकोत, पैसे नकोत, राजकारण करता या पैशाचं. काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, काँग्रेसच्या रॅलीमध्ये महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, फोटो आमच्याकडे द्या, आम्ही व्यवस्था करतो त्यांची. आणि जर लय मोठ्यानं कोण भाषण करायला लागली किंवा दारात कोण जर आली तर लगेच एक फॉर्म द्यायचा, बाई तुला नको आहेत ना पैसे, ह्याच्यावर खाली सही कर, लगेच उद्यापासून बंद करतो म्हणायचे पैसे, बंद, उद्या बंद, आमच्याकडे काही पैसे लय झालेले नाहीत, आणि कुठल्या तर गरीब महिलेला देऊ आम्ही. पण असा दोगलेपणा आता इथून पुढे चालणार नाही.
दरम्यान यावर सतीश पाटील यांनी निषेध नोंदवलाय, काय म्हणालेत ऐकूयात.
मला वाटते महाडिकांची पार्श्वभूमी गुंडगिरीची आहे आणि त्यातूनच ही गुंडगिरीची भाषा त्यांची आता आपल्याला दिसून येते की त्या महिलांची व्यवस्था करतो, फोटो काढा. तुम्हाला अधिकार कोणी दिला? या लोकशाहीमध्ये कुणीही कुठं जायचा अधिकार आहे. काँग्रेसच्या रॅलीत जातील, शिवसेनेच्या रॅलीत जातील, राष्ट्रवादीच्या रॅलीत महिला जातील, तो त्यांचा अधिकार आहे. आणि सरकारची योजना मिळाली याचा अर्थ तुम्ही घरातले पैसे दिले असं होत नाही. म्हणजे मेहरबानी केल्यासारखं हे जे वक्तव्य आहे ते अत्यंत दुर्दैवी वक्तव्य त्या ठिकाणी म्हणावं लागेल. उद्या एखाद्या आमदारांनी रस्ता केला तर तो आमदार म्हणेल मला मत टाकल्यानेच या रस्त्यावर जाऊ. म्हणजे महाडिक तसं म्हणू शकतात, काही गॅरंटी नाही.
नाही, ते म्हणले की वोट जिहाद होतोय म्हणून मी हे बोललेलो आहे.
म्हणजे नाही नाही, त्यांनी स्वतःची 2014 आणि 19ची भाषणं ऐकावी. हे जे वोट जिहादचं बोलतायत, 2014 आणि 19ला ते लोकसभेचे उमेदवार होते, त्यावेळी काय काय भाषणं केलीत. फक्त एक तासभर वेळ काढा म्हणावं, शांतपणे ती भाषणं ऐका म्हणा. आणि आत्ता तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही काय बोलताय.
दरम्यान विरोधकांकडून टीकेची झोड उठत असताना Dhananjay Mahadik यांनी त्यांच्याच वक्तव्याचं समर्थन सुद्धा केलेलं आहे, स्पष्टीकरण दिलंय. काय म्हणाले Dhananjay Mahadik, पाहूयात.
काँग्रेसनं नेहमीप्रमाणे माझ्या वाक्याचा अर्थाचा अनर्थ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मी जे वक्तव्य केलेलं आहे त्या पाठीमागची माझी भूमिका एवढीच होती की महायुतीच्या सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक गेम चेंजर योजना आहे. अतिशय पॉप्युलर झालेली योजना आहे. राज्यामध्ये 2 करोड 30 लाख महिलांना याचा लाभ झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10.5 लाख महिलांना याचा लाभ झालेला आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लाभ देत असताना काँग्रेसचे लोक कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं या महिलांना फेक नरेटिव्ह सेट करून, खोटी आश्वासनं देऊन, आपल्यासोबत घेऊन वोट जिहाद करू नयेत, ही माझी त्याच्या पाठीमागची भूमिका होती. फोटो काढा, नावं घ्या हे म्हणण्याचा उद्देश एवढाच होता की अशा पद्धतीनं जर काँग्रेसच्या महिला रॅलीमध्ये जात असतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नसावा, त्यांना या योजनेचा भविष्यात लाभ दिला जाईल, अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचावं, हे माझी या पाठीमागची भूमिका होती.